हा, रामकृष्ण हरी महाराज.
हा, रामकृष्ण हरी. कोण बोलतोय?
अ, पवार बोलतो महाराज, जालन्याहून.
म्हणजे आमच्या जालना जिल्ह्यातूनच बोलताय का?
हो हो हो.
हो, बोला की.
काय नाही महाराज, ते मोगल महाराजांचा मीराताई खरातचा व्हिडिओ आला काल, बघितला मी.
हो हो हो.
वाईट वाटलं खूप. म्हणलं महाराजांना प्रतिक्रिया घ्यावी याच्यावर. काय म्हणणं आहे महाराज तुमचं याबद्दल?
अं, सर, नेमकी प्रतिक्रिया कशासाठी पाहिजे तुम्हाला?
काय नेमकं काय चाललंय संप्रदायात आपल्या? हं?
तुम्हाला प्रतिक्रिया नेमकी कशासाठी पाहिजे?
नाही नाही, नेमकं काय चाललंय संप्रदायात? लोक काय कशा प्रकारे लोक संप्रदायाकडे काय म्हणून बघताय?
हे बघा, जगाच्या पाठीवर जगाच्या ऐका ऐका सर, जगाच्या पाठीवर वारकरी संप्रदायासारखा आचरणशील संप्रदाय नाही.
आणि जर अशा प्रकारच्या जर घटना घडत असतील तर मग खरंच. हं, हं.
एखाद्या व्यक्तीच्या वैयक्तिक नालायकपणामुळे संप्रदायाला बदनाम करणे योग्य नाही.
बरोबर.
बाळकृष्ण मोगलचं समर्थन आतापर्यंत कुणीही केलं नाही. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, बाळकृष्ण मोगलचं प्रकरण व्हायरल झाल्यानंतर, मी जबाबदारीनं बोलतोय, बाळकृष्ण मोगलचं प्रकरण व्हायरल झाल्यानंतर त्याचं नाव बाळकृष्ण मोगल आहे अशा प्रकारचं व्हायरल केलं गेलं.
हं.
पण बाळकृष्ण महाराज मोगल हे कधी बाळकृष्ण महाराज मोगल फक्त हे नाव वापरत नव्हते, ते सहजानंद बाळकृष्ण मोगल नाव वापरत होते. त्याचा अर्थ हे सहजानंद नाव जे त्यांना मिळालं ते आनंद संप्रदायाकडून मिळालं, ते आनंद संप्रदायाचे होते आणि वारकरी संप्रदायाची बदनामी केली जाते. ठीक आहे, संप्रदाय कोणता असू द्या, आम्हाला वंदनीय, आम्ही जरी वारकरी असू तरी, पण तरी एखाद्या व्यक्तीचा वैयक्तिक नालायकपणामुळे त्या संप्रदायाला बदनाम करू नये असं मला वाटतं.
बरोबर बरोबर. नाही, पण जे झालं ते काय योग्य नाही ना महाराज, हे असं व्हायरल करणं.
योग्य नाही. जे ऐका, वारकरी संप्रदाय विचारापेक्षा, विद्वत्तेपेक्षा, ज्ञानापेक्षा सुद्धा आचरणाला महत्व देणारा संप्रदाय आहे.
बरोबर बरोबर.
हो, वारकरी संप्रदायानं जगाला आचरण शिकवणारा संप्रदाय आहे. त्यामुळे आचरण भ्रष्ट व्यक्तीचं वारकरी संप्रदाय कधी समर्थन करणार नाही. पण बऱ्याचशा लोकांनी सोशल मीडियावर असो, इतर ठिकाणी असो, वारकरी एखाद्या या व्यक्तीच्या वैयक्तिक दुष्कृत्यामुळे आमच्या संप्रदायाला बदनाम ठरवलेलं आहे.
हं.
वारकरी संप्रदाय कालही श्रेष्ठ होता, आजही श्रेष्ठ आहे आणि उद्या सुद्धा श्रेष्ठ असणार. आणि ज्यांच्या गळ्यात माळा नाही, जे संप्रदायाचं कधी ज्यांना संप्रदायाचा लवलेश लाभला नाही, असेच लोक कायम संप्रदायाबद्दल बोलताना दिसतात. पाठीमागे ती तृप्ती देसाई असेल, कुणी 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 पाठीमागं वेगवेगळ्या महाराजाला कॉल करून त्यांना कॉलवर बोलणं, रेकॉर्डिंग व्हायरल करणं, बऱ्याचशा लोकांनी ज्यांनी संप्रदायाला बदनाम केलं असे लोक संप्रदायाशी त्यांचं काही घेणं देणं नाही. असे लोक जेव्हा संप्रदायाला बदनाम करतात त्यावेळेस वाटतं कुठेतरी की महाराज लोकांनी सुद्धा आपापला योग्य पाऊल टाकला पाहिजे, जेणेकरून नास्तिक लोकांना वारकरी संप्रदायाच्या विरोधात बोलता येणार नाही.
नाही, बरोबर आहे तुमचं म्हणणं, मला पटलं बरोबर.
हम्म.
पण मला काय म्हणायचं, अशा काही नासक्या कांद्यामुळे जे वारकरी संप्रदायाचं नाव खराब होतंय महाराज.
हम्म.